केसातून हात फिरवला तर चक्क केसच हातात येत आहेत. हा सगळा प्रकार घडतोय buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावांमध्ये. एकीकडे एच एम पी व्ही डोकं वर काढत असताना buldhana तील या गावामध्ये चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याचा अजब प्रकार समोर आलाय. अनेक कुटुंबातील सदस्य याचा बळीही ठरले. अगोदर डोक्याला खाज येणं, त्यानंतर केस हाती येणं आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गेल्या काही दिवसात तीन गावातील शेकडो नागरिकांची केस गळती झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागानं गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केलंय. ही समस्या नेमकी का
गाव कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के- केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द- दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय buldhana येथे पाठवतो.
गावांमध्ये उद्भवलेल्या समस्येबाबत उपचार शिबिर घेण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येते. याबाबत पुढील योजना करण्यासाठी आरोग्य विभागाचं पथक गावात दाखल झाले. त्यांच्याकडून रुग्णांची लक्षणं आणि उपचार सुरू आहेत. एकीकडे जिल्ह्यात केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री असताना यावर उपाययोजना आणि तत्पर पावलं का उचलली जात नाहीयेत, हा प्रश्न आता समोर येतोय. Amol Saraf, Maharashtra Times online, Buldhana.